Welcome back to my YouTube channel. तुमचं सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा भारती नर्सिंग क्लासमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे इन्सुलिन. आता इन्सुलिन म्हणजेच काय, इन्सुलिनचे महत्त्व काय, इन्सुलिन कशा प्रकारे शरीरामध्ये कार्य करते, ते संपूर्ण व्हिडिओ या व्हिडिओमध्ये, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण त्याचे इन्सुलिन बघणार आहे. तसेच व्हिडिओला लाईक करा भरपूर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपले जे काही मराठी मित्रमैत्रिणी असतील त्यांना handwriting notes, Marathi handwriting notes provide करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तसेच सुरू करूया इन्सुलिन. आता शरीरातील इन्सुलिनचे कार्य व महत्त्व काय, तर इन्सुलिन हा एक महत्त्वाचा संप्रेरक आहे. इन्सुलिन काय आहे तर महत्त्वाचा संप्रेरक आहे. ही रिकाम्या जागासुद्धा विचारल्या जाऊ शकते. health promotion मध्ये 5 मार्क्ससाठी हा क्वेश्चन विचारला जाते. खूप वेळा येऊन गेलेला क्वेश्चन आहे. तर इन्सुलिन हा महत्त्वाचा संप्रेरक आहे जो की रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करतो. जो की काय करतो तर इन्सुलिन साखरेची पातळी नियंत्रित करते आणि पेशीमध्ये ग्लुकोजचे सेवन करते आणि पेशीमध्ये ग्लुकोजचे सेवन करते आणि आपले संपूर्ण आरोग्य राखण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. तर आपले आरोग्य, संपूर्ण आरोग्य हे चांगले राखण्यात महत्त्वपूर्णाची भूमिका बजावते. इन्सुलिनशिवाय आपले शरीर ग्लुकोज कार्यक्षमतेने वापरण्यासाठी संघर्ष करेल. आता इन्सुलिनशिवाय ग्लुकोज हे कार्यक्षमतेने संघर्ष करेल, पण त्यामुळे विविध आरोग्यांना गुंतागुंत निर्माण होऊ शकतात. अशा प्रकारे प्रस्तावनामध्ये इन्सुलिन बघितले आपण. आता नेक्स्ट बघूया इन्सुलिनचे प्राथमिक कार्य. आता इन्सुलिनचे प्राथमिक कार्य काय, तर रक्तप्रवाहातून पेशीमध्ये ग्लुकोजचे शोषून घेण्यास प्रोत्साहन देणे. तर काय करतं, पहिलं कार्य काय, रक्तप्रवाहातून पेशीमध्ये ग्लुकोजचे शोषण घेण्यास प्रोत्साहन देणे. दुसरं कार्य, त्यांना योग्यरित्या कार्य करण्यासाठी आवश्यक ते ऊर्जा प्रदान करते. तर ग्लुकोज इन्सुलिनना योग्यरित्या कार्य करण्यासाठी आवश्यक प्रदान करते, ऊर्जा प्रोत्साहन करते. नेक्स्ट आहे, इन्सुलिन यकृताला अतिरिक्त ग्लुकोजचे तयार करण्यापासून रोखण्यास मदत करते. आता इन्सुलिन काय करते, तर इन्सुलिन हे अतिरिक्त जास्त म्हणजे अतिरिक्त ग्लुकोज तयार करण्यापासून रोखण्यास मदत करते. जास्त ग्लुकोज तयार करण्यास मदत, सॉरी, रोखण्यास मदत करते. नेक्स्ट आहे, शरीरासाठी ऊर्जेचा स्थिर पुरवठा सुनिश्चित करते. शरीरासाठी ऊर्जेचा पुरवठा सुनिश्चित करते, व्यवस्थित स्थिर ठेवते आणि रक्तातील साखरेच्या पातळीतील तीव्र चढ उतार टाळण्यास मदत करते आणि रक्तातील साखरेच्या पातळीस तीव्र चढ उतार टाळण्यास मदत करते.
नेक्स्ट आहे, शरीरातील साखरेच्या आणि इतर पोषणद्रव्याच्या वापरावर नियम राखणारे एक संप्रेरक आहे. आता इन्सुलिन काय आहे तर शरीरातील साखरेच्या आणि इतर पोषणद्रव्याच्या वापरावर नियमन राखणारे एक संप्रेरक आहे. हे संप्रेरक कमी पडल्यास मधुमेह विकार होतो. आता हे संप्रेरक कमी पडल्यास मधुमेह हा विकार होतो. स्वादुपिंड ही ग्रंथी जठर आणि मुख्यांत्र यांच्याजवळ असते. आता स्वादुपिंड ही ग्रंथी जठर आणि मुख्यांत्र यांच्याजवळ असते. हे पेशी अनलॉक करण्यासाठी कार्य करते. आता इन्सुलिन काय करते तर पेशी अनलॉक करण्यासाठी कार्य करते. इन्सुलिनचे उत्पादन आणि प्रकाशन आपल्या शरीराच्या गुंतागुंतीच्या प्रणालीद्वारे घट्टपणे नियंत्रित केले जाते. इन्सुलिनचे उत्पादन कशासाठी होते तर प्रकाशन आपल्या शरीराच्या गुंतागुंतीसाठी प्रणालीद्वारे घट्टपणे नियंत्रित केली जाते. स्वादुपिंडातील बीटा पेशी रक्तातील साखरेची वाढ लक्षात घेतात. आता स्वादुपिंडातील बीटा पेशी रक्तातील साखरेची वाढ लक्षात घेतात आणि इन्सुलिनचा स्राव करून प्रतिसाद होतो आणि इन्सुलिनचा स्राव करून त्याचा प्रतिसाद होतो. नेक्स्ट आहे इन्सुलिनचे महत्त्व. आता इन्सुलिनचे महत्त्व काय तर ते बघूया. इन्सुलिनचे महत्त्व, जेवणानंतर स्वादुपिंडातील बीटा पेशी रक्तातील साखरेची वाढ लक्षात घेतात. आता जेवणानंतर काय होतं तर बऱ्याच वेळा शुगर हा वाढतो, त्याच्यामुळे जेवणानंतर स्वादुपिंडातील बीटा पेशी ही रक्तातील साखरेची वाढ लक्षात घेतात आणि इन्सुलिन स्राव करून प्रतिसाद देतात आणि इन्सुलिनचा स्राव करून प्रतिसाद देतात. इन्सुलिन घेतल्यानंतर त्याचा प्रतिसाद देतात. हा हार्मोन पेशींना ग्लुकोज शोषून घेण्यास सक्षम करतो. आता हा हार्मोन्स काय करतो तर ग्लुकोज शोषण्याचे काम करतो. तो ग्लुकोज शोषून सक्षम करतो, घेण्यास सक्षम करतो. रक्तप्रवाहातील साखर कमी करते आणि रक्तप्रवाहातील साखरेची पातळीही कमी करते. रक्तातील साखरेचे नियमन करण्यासाठी इन्सुलिननंतरच्या वापरांसाठी यकृतामध्ये अतिरिक्त ग्लुकोज साठवण्यात देखील भूमिका बजावते. आता इन्सुलिन नंतर वापरांसाठी यकृतामध्ये अतिरिक्त ग्लुकोज, जे अतिरिक्त ग्लुकोज आहे त्या साठवण्यात देखील भूमिका बजावते. शरीरातील साखरेचे प्रमाण खूप जास्त किंवा खूप कमी होण्यास मदत करते. आता शरीराचे साखरेचे प्रमाण इन्सुलिन काय करतं खूप जास्त किंवा खूप कमी होण्यास स्थिर ठेवण्यास मदत करते.
ग्लुकोजचे प्रमाण वाढताच इन्सुलिनची निर्मिती वाढते. आता शरीरातील ग्लुकोज वाढताच इन्सुलिनची निर्मिती वाढते व ग्लुकोजचे प्रमाण कमी होतात आणि इन्सुलिनची निर्मिती कमी होते. नंतर इन्सुलिनची निर्मिती कमी होते. मधुमेह या विकारात शरीर इन्सुलिन पुरेशा प्रमाणात तयार करून वापरू शकत नाहीत. आता मधुमेह या विकारात शरीर इन्सुलिन पुरेशा प्रमाणात वापरू शकत नाही, इंजेक्शन घ्यावे लागतात. नंतर इन्सुलिन मधुमेह तीव्र असल्यास इन्सुलिनचे इंजेक्शन घ्यावे लागतात. तसेच इन्सुलिन हे शरीरातील अतिमहत्त्वाचे संप्रेरक आहे. तसेच इन्सुलिन हे शरीरातील अतिमहत्त्वाचे संप्रेरक आहे किंवा ठरते. तर अशा प्रकारे शरीरातील इन्सुलिनचे कार्य आणि महत्त्व वरीलप्रमाणे स्पष्ट झालेले आहे किंवा स्पष्ट केलेले आढळून येते. तसेच इथपर्यंत व्हिडिओ समजला असेल तुम्हाला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, thank you.